मित्रांनो, सोमवार हा भगवान भोलेनाथाला समर्पित आहे. सोमवारी भगवान शंकराची पूर्ण विधीपूर्वक पूजा केली जाते. सोमवारी भाविक उपवास करतात आणि खऱ्या मनाने भगवान शंकराची पूजा करतात. असे म्हणतात की भोलेनाथ अतिशय भोळे असून भक्तांवर लवकर प्रसन्न होतात. या दिवशी लोक भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतात. असे मानले जाते की सोमवारी काही सोपे उपाय केल्यास कर्जापासून मुक्ती मिळू शकते. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया असेच काही सोपे उपाय जे आपल्याला कर्ज, आजार, मानसिक ताण आणि कोणतीही मोठ्यातली मोठी अडचण दूर करू शकतात. मित्रांनो, सोमवारी मनापासून भगवान शंकराची आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून शंकराची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. सोमवार हा शिवपूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी शंकराचे अभिषेक करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी शिवलिंगावर चंदन, अक्षत, बेलाची पाने, धतुरा, दूध आणि गंगाजल अर्पण केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात असं मानलं जातं. मित्रांनो, शिवपुराणानुसार जर तुम्ही कर्जाच्या समस्येने त्रस्त असाल तर सोमवारी अक्षता म्हणजेच तांदूळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. यामुळे कर्जाच्या समस्येतून दिलासा मिळतो. मित्रांनो, पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. सोमवारी हा उपाय केल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. मित्रांनो, सोमवारी भगवान शंकराला तूप, साखर, गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करणं शुभ मानलं जातं. भोलेनाथाची उदबत्ती आणि दिवा लावून आरती करावी आणि प्रसादाचे वाटप करावं. असं केल्याने शिवाच्या कृपेने सर्व संकट दूर होतात आणि वैवाहिक जीवनात सुख शांती नांदते. मित्रांनो, पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचे अभिषेक केल्याने सुख सुविधा वाढतात आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. शिवपुराणानुसार भगवान शंकराला गव्हापासून बनलेले पदार्थ अर्पण करणं श्रेष्ठ मानलं जातं. तसेच सोमवारी गहू दान केल्याने कुटुंबात वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. मित्रांनो, सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप केल्याने भगवान शंकराची विशेष कृपा प्राप्त होते. या दिवशी कच्च्या गाईचं दूध शिवलिंगावर अर्पण करणं देखील एक प्रभावी उपाय मानला जातो. सोमवारी अंघोळ केल्यावर पांढरे वस्त्र परिधान करावे. या दिवशी पांढऱ्या रंगाचे खाद्यपदार्थ गरजूंना दान करावे. त्यामुळे कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि घरात सुख शांती नांदते. तर मित्रांनो, हे काही सोपे उपाय होते जे सोमवारी आपण करू शकतो आणि कर्ज, आजार, मानसिक ताणतणाव यापासून मुक्ती प्राप्त करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.